मित्रांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. मी आलेला आहे इथं हापसी दुरुस्त करण्यासाठी. तुम्हाला दाखवतो आता हापसी. तुम्हाला हापसी दाखवतो आता, ती काढायची आहे एका मिनिटात. आता तुम्हाला दाखवतो. आता जायचं हापशीपाशी आपल्याला. तुम्हाला हापसी दाखवत आहे. बघा कशी काढतो आम्ही हापसी. परेशान होऊन काम करावं लागते. काही नाही, काही नाही. दाखवत आहे तुम्हाला हापसी. चला बघूया. जुन्यातली हापसी आहे, जुन्यातली, एकदम जुन्यातली हापसी आहे. ती आता काढायची आपल्याला. खराब झालेली आहे ती, खराब दुरुस्ती करायची. एकदम जुन्यातली आहे. हे बघा, जुन्यातली हापसी आहे. तुमच्या इकडे आहे का आता कमेंट करून सांगा. निघालं ना?
इथं पानच लागत नाही की रे.
कसं आहे? याला पाहा लागणार नाही.
याला या शेवटी.
अरे बाबा, हे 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 खा हे खोलायचं. हे हे पिन काढायची. ते निघते, ते निघले खाली पडते. मग एक साईड पडेल.
खाली कुठून पडल, याला साईडला करावं लागेल.
हो, मग ह्या साईडला असं निघतंय, मग त्याला काढून टाकू. हे जे का साईडला घेऊ, ती इथून इथून काढायची पिन. असा पकडे की पकडणं काढून घ्या. पकडणं काढून डायरेक्ट लावून टाकू त्याला. पकडणं काय, त्याला ओढायचं काम आहे. बरोबर निघाले. चला ठीक आहे, धन्यवाद. बघा, कमेंट करून सांगा.